प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अकरा एप्रिलच्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की मुक्ता ही नुकतीच क्लिनिकमधून आलेली असते. तेव्हा आता ती आपल्या रूममध्ये जाते. तेव्हा तिथे इंद्रा येते आणि इंद्रा ही मुक्ताला म्हणत असते की उद्या गुढ्या गुढीपाडव्याचा सण आहे आणि पूर्ण गुढीपाडव्याची तयारी ही तुलाच करायची आहे असं म्हणून आता इंद्रा ही तिथून निघून जाते. तेव्हा तिथे रूममध्ये सागरसुद्धा असतो आणि सागरसुद्धा ऐकत असतो. आता इकडे आता मुक्ताला खूपच शिंका येत असते आणि ती खूप शिंकत असते आणि तिला बरंसुद्धा नसते. तर आता सागर पूर्ण आता मुक्ताकडेच बघत असतो. तेव्हा आता ती आपल्या मोबाईलमध्ये लवकर उठण्याचा अलाराम लावते आता आणि ती झोपून जाते. तेव्हा आता ती झोपल्याच्या नंतर आता सागर येतो आणि तिच्या ज तिने लावलेला अलाराम हा बंद करतो. आता सकाळी जेव्हा मुक्ताला जाग येते तेव्हा खूपच उशीर झालेला असतो आणि मोबाईलमध्ये सव्वा सहा वाजलेले असतात. तेव्हा आता मुक्ता उठते आणि म्हणते, अरे बापरे, मोबाईलमध्ये सव्वा सहा वाजलेले आहे आणि एवढा उशीर झाला आहे आणि आपल्याला लवकरात लवकर आता मला तयारी करावं लागेल. आता ती बाहेर जाते तेव्हा आता पूर्णपणे आता तयारी ही पहिलेच झालेली असते, कारण की सागरने हे पूर्णपणे तयारी गुढीपाडव्याची करून घेतलेली असते आणि त्यांनी छान असं डेकोरेशनसुद्धा करून घेतलेलं असते. आता मुक्ता हे सर्व काही बघते आणि ती बघतच राहते. तेव्हा आता सागर हा मुक्ताजवळ येतो आणि म्हणतो की असंच तुम्हाला तयारी तुम्ही करणार होते ना आणि असंच तुम्हाला तयारी पाहिजे होती ना. तेव्हा आता सागरने पूर्णपणे मुक्ताची काळजी घेतलेली असते, कारण की त्याला माहिती असते की मुक्ताला बरं नाही आहे म्हणून आणि पूर्णपणे तयारी ही गुढीपाडव्याची सागरनेच केलेली असते. तेव्हा आता मुक्ता ही सागरकडेच बघत असते. आता मुक्ता सागरने आता पूर्णपणे मुक्ताला इम्प्रेस केलेला आहे. आता मुक्ता ही सागरवर इम्प्रेस होणार का आणि ती इम्प्रेस होऊन सागरला I love you म्हणणार का आणि ती सागरला माफसुद्धा करणार का, हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा प्रेमाची गोष्ट आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.